नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत संजय गांधी निराधार योजना, राजीव गांधी निराधार योजना असे काही निराधार योजनेचे जे आर्थिक अनुदान येत आहेत मित्रांनो 1500 प्रमाणे आधार कार्डनुसार आपण चेक करणार आहोत. मित्रांनो, अगदी घर बसल्या मोबाईलवरती कोणतेही जाण्याची आपल्याला आवश्यकता नसणार आहे. संपूर्ण माहिती मी तुम्हाला लाईव्ह करून दाखवणार आहे कशा तऱ्हेने आपल्याला चेक करायचं आहे. गुगल क्रोमवरती आल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे sasmahait.org असे लिहून सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर मित्रांनो गव्हर्नमेंटचा ऑफिशियल पेज ओपन होईल. अशा प्रकारचा इंटरफेस मित्रांनो येईल. अशा प्रकार पेज ओपन झाल्यानंतर खाली आपण पाहू शकतो लाभार्थी स्थिती लाल अक्षरामध्ये दिलेला आहे. लाभार्थी स्थिती या ऑप्शनवरतीच आपल्याला क्लिक करायचं आहे, इतरत्र कोणत्याही ठिकाणी क्लिक करू नका. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो फक्त आपल्याला आधार कार्ड नंबर या ठिकाणी टाकून आपल्या निराधार योजनेचे पैसे आलेत किंवा नाही ते आपण चेक करू शकतो आणि कोणत्या बँकेत आले ते देखील आपल्याला इथून समजणार आहे. आधार कार्ड नंबर आपल्याला इथे टाकायचा आहे. ज्या व्यक्तीचा आपल्याला आर्थिक अनुदान चेक करायचं त्या व्यक्तीचे आधार कार्ड नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि हा दिलेला कॅप्चा कोड या ठिकाणी टाकून गेट मोबाईल OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. त्यानंतर OTP will be send to your KYC registration mobile number, अर्थात तुमच्या जो निराधार योजनेच्या वेळेस जो मोबाईल नंबर दिलेला होता त्याच्यावरती तुम्हाला 6 अंकीचा OTP number येईल. गेट मोबाईल OTP या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे पॉपअप SMS येईल मित्रांनो. OTP तुमच्या मोबाईलवरती यशस्वीरित्या पाठवण्यात आलेला आहे. ओके ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आलेला OTP या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. OTP टाकून घेतल्यानंतर मित्रांनो गेट डाटा या ऑप्शनवरती क्लिक करा. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर OTP verify successfully होईल. त्यानंतर ओके या ऑप्शनवरती क्लिक करा. अशा प्रकारे पेज ओपन होईल मित्रांनो. त्यानंतर आपल्याला मोबाईलमध्ये ते 3 रेषा दाखवल्या, या 3 रेषावरती क्लिक करून डेस्कटॉप साईट ओपन करा आणि त्यानंतर कॅन्सल या ऑप्शनवरती क्लिक करा. अशा तऱ्हेने आपलं बेनिफिशरीचं म्हणजे लाभार्थीचं पूर्ण माहिती या ठिकाणी दर्शवेल मित्रांनो. थोडंसं झूम करून दाखवतो. लाभार्थीचे नाव दाखवेल, त्यांचं पूर्ण ॲड्रेस दाखवेल मित्रांनो. त्यानंतर आधार त्यांचं व्हेरीफाय आहे किंवा नाही या निराधार योजनेसाठी ते देखील दाखवेल. Aadhaar demo authentication status yes आहे. पेमेंट मोड देखील ए म्हणजे ॲक्टिव्ह आहे. त्यानंतर आपल्या फायनान्शियल इयर निवडायचं आहे, म्हणजे चालू वर्षाचं आपलं आर्थिक अनुदान आले आहे किंवा नाही हे चेक करण्यासाठी सिलेक्ट इयर या ऑप्शनवरती क्लिक करा. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर 2025 ते 2026 हे सन निवड करा. त्यानंतर सर्च या ऑप्शनवरती क्लिक करा. सर्च केल्यानंतर मित्रांनो पूर्ण डाटा येथे लाभार्थ्याचा दिसेल मित्रांनो. अशा तऱ्हेने डाटा असेल. पेमेंट स्टेटस दाखवलेला आहे. जवळपास आपल्याला मागील 3 महिन्याचं पूर्ण इथे माहिती दाखवतो मित्रांनो. कोणत्या बँकेत आपले पैसे आलेले आहेत आणि किती रुपये आलेले आहेत ते देखील दाखवतो आणि ट्रान्झॅक्शन झालेले आहे किंवा नाही ते देखील दाखवतो. सक्सेस किंवा फेल्ड जे आहे ऑप्शन आपल्याला इथून दाखवतो. हे PDF file जर आपल्याला पाहिजे असेल तर मित्रांनो हे PDF file देखील आपण डाउनलोड करून घेऊ शकतो मोबाईलमध्ये.
तर या ठिकाणी पहा प्रिंट ऑप्शन दिलेलं आहे, थोडंसं झूम करून दाखवतो. हे प्रिंट जे ऑप्शन आहे याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे तुमचं PDF मध्ये सेव्ह होऊन जाईल ही फाईल. तर ही फाईल आपण व्यवस्थितरित्या नंतर देखील पाहू शकतो. तर असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता मित्रांनो. आधार कार्डप्रमाणे आपण निराधार योजनेचे पैसे आले किंवा नाही ते आपण इथे चेक करू शकतो आपल्या मोबाईलवरती, अगदी घर बसल्या कुठेही जाण्याची आपल्याला आवश्यकता नसणार आहे. असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. इतरही मित्रांना नक्की शेअर करा मित्रांनो, आणि चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब देखील करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला याच्यानंतर देखील पुढे मिळत राहतील. भेटूया पुन्हा अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.